नमस्कार मंडळी, अल्का's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला इडलीच्या एका पिठापासून 3 नाश्त्याचे प्रकार कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर हे रेडीमेडच पीठ आणलेलं आहे इडलीचं. हे 1 किलोचं पॅकेट आहे आणि हे अर्धा किलोचं पॅकेट आहे. तर 60 रुपये 1 किलोचे आणि अर्धा किलोचे 30 रुपये. तर आधी इडलीचं पीठ मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे पीठ जरासं घट्ट असतं म्हणून याच्यामध्ये थोडंसं म्हणजे जवळजवळ अर्धा ते पाऊण पेला मी पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी घालून हे पीठ आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया मस्त. तर बघू शकता मिक्स झालेलं आहे मस्त एकदम. आणि अशा पद्धतीने आपल्याला इडलीचं पीठ तयार करायचं आहे. तर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि हेही मिक्स करून घेऊया मीठ घातल्याच्या नंतर. आता मी डोशासाठी आणि आप्प्यासाठी हे दुसरं पीठ घेणार आहे. तर हे 2 बाउल घेतलेले आहेत. एका बाउलमध्ये मी पीठ काढून घेतलेलं आहे सगळं, अर्धा किलो जेवढं आहे तेवढं. आता हे पण जरा घट्टच असतं, तर आपल्याला डोशासाठी आणि आप्प्यासाठी एवढं घट्ट नको आहे. जसं इडलीचं असतं ना पीठ तसंच सेम आप्प्यासाठी लागतं. तर याच्यामध्ये मी थोडंसं पुन्हा पाणी टाकून हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता अशा पद्धतीने. आता याच्यामध्ये पण मीठ टाकून घेते, सगळं एकजीव करून घेते हे. तसं आपलं इडलीचं पीठ कसं आहे सेम तसंच हे आप्पे बनवण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे, बघू शकता. आता याच्यातलंच मी थोडंसं पीठ दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेणार आहे डोश्यासाठी. प्रत्येकाच्या घरात एक तरी असा नमुना असतोच. तर कुणाला इडली आवडत नाही, तर कुणाला इडली केली तर dosa लागतो, dosa केला तर आप्पे लागतात, असं असतंच प्रत्येकाच्या घरात. तर थोडंसं पीठ मी याच्यात काढून घेते डोशासाठी. तर डोशाला आपल्याला एवढं घट्ट पीठ नको आहे, थोडंसं पातळच हवं आहे, म्हणून याच्यामध्ये पुन्हा मी थोडंसं पाणी घालणार आहे. आता हे सगळं एकजीव करून घेते. तर डोशाला आपल्याला हे अशा पद्धतीने पीठ लागणार आहे, बघू शकता हे पातळ असं. तर आपले आता हे आप्प्याचं पीठ मी तयार करायला घेते. कांदा एक बारीक कट केलेला आहे तो घालते याच्यामध्ये. 2 मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत त्या पण घालते आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. तुम्हाला जर टोमॅटो वगैरे घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. मीठ अगोदरच मी घातलेलं होतं. आता हे सगळं एकजीव करून घेऊया.
तर मंडळी बघा, आपलं इडलीचंही पीठ तयार झालेलं आहे, डोश्याचंही पीठ तयार झालेलं आहे. एकाच वेळेला हे तीन तीन पदार्थ मी बनवणार आहे आणि आप्याचंही पीठ तयार झालेलं आहे, बघू शकता. तर सगळ्यात आधी आपण इडली करायला घेणार आहोत. तर इडली पात्र मी ठेवलेलं आहे पाणी टाकून गरम करायला, पाणी गरम होण्यासाठी. आणि ह्या प्लेटमध्ये मी थोडंसं असं तेल लावून घेते इडलीच्या आणि त्याच्यामध्ये पीठ सोडणार आहे थोडं थोडं. इडलीचं बॅटर आहे ते घालायचं आहे, अर्धी पळी बसते याच्यामध्ये. तर सगळ्याच प्लेटला असं मी तेल लावून इडलीचं पीठ त्याच्यामध्ये घालून आपण इडली पात्रामध्ये ठेवून द्यायचं आहे. तर पहिली प्लेट ठेवते मी आणि सेम अशाच पद्धतीने बाकीच्या प्लेट्स पण भरून घेते. तर झालेले आहेत, शेवटची प्लेट ठेवते, व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि झाकण ठेवून आपण 15 मिनटं वाफ काढून घेऊया. आणि आपली इकडे इडली तयार होतीये तोपर्यंत इकडे मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे, आप्पे करून घेऊया. तर आप्पे करायच्या आधी तेल लावून घेते मी, म्हणजे आपले आप्पे चिकटणार नाहीत. तेल लावून घ्यायचं आणि चमच्याने आप्याचं बॅटर याच्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. आता याला छोटा चमचा लागेल, छोटा चमचाच घेतलेला आहे मी. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण 3 ते 4 मिनटं हे ठेवून देऊया. तर झालेले आहेत, 3 ते 4 मिनटं झालेली आहेत. बघूया आपले आप्पे तयार झालेले आहेत का. तर हे पलटी करून घेऊया, बघूया. मस्त कलर छानच आलेला आहे. तर अशा पद्धतीने सगळे आप्पे मी पलटी करून घेतलेले आहेत, काढून घेतलेत एका भांड्यामध्ये. आता इडली पण थंड झालेली आहे. सकाळची जरा गडबड आहे त्याच्यामुळे जास्त थंड होऊ दिली नाही म्हणून थोडंसं चिकटतंय. तर प्रॉपर थंड जर झालं नाही तर एकदम व्यवस्थित इडल्या निघतात. चमच्याने पण काढायची गरज भासत नाही, हाताने जरी असं काढलं तरीसुद्धा निघतात. मस्तच एकदम मऊ लुसलुशीत अशा झालेल्या आहेत इडल्या, बघू शकता. आणि गरम असल्यामुळे पुन्हा ते चिटकून बसतंय. तर आपल्या इडली आणि आप्पे तयार झालेले आहेत मंडळी, बघू शकता. आता आपण dosa करायला घेऊया.
तर तवा ठेवलेला आहे गॅसवरती. इकडे डोस्यासाठी तवा ठेवला आणि तिकडे इडल्या पण होत आहेत आपल्या. तेल लावून घेते आधी आणि तवा जर जास्त तापला असेल तर थोडंसं पाणी शिंपडायचं तव्यावरती आणि पुसून घ्यायचं. म्हणजे तवा जरी जास्त तापला असेल तरी आपण पीठ dosa ज्या वेळेला चमच्याने फिरवतो ना त्यावेळेला आपल्या पळीला ते चिटकत नाही बॅटर त्याचं. तर हे असं पीठ टाकायचं तव्यामध्ये आणि व्यवस्थित असं सगळीकडे पसरवून घ्यायचं. बघू शकता डोसे पण मस्त होत आहेत त्याच पिठाचे. तर मस्त dosa झालेला आहे, बघू शकता. आता गॅस मोठा करायचा आहे. जाळी पण सुंदर आलेली आहे आणि चारी बाजूने व्यवस्थित आपोआप निघालेला आहे dosa. ह्या तव्याचा तर मी आधी व्हिडिओ टाकलेलाच आहे. आता दुसरा dosa करून दाखवते. सेम त्याच पद्धतीने तेल लावून घेतलं, थोडंसं पाणी शिंपडून तवा पुसून घेतला आणि मगच मी हे बॅटर टाकून पसरवून घेतलंय. तर मस्त हा क्रिस्पी झालेला आहे, बघू शकता. छानच झालेला आहे हा dosa. तर या मंडळी नाश्ता करायला इडली आहे, अप्पे आहेत, dosa आहे, सोबत खोबऱ्याची चटणी आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा व्हिडिओला, व्हिडिओ शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच धन्यवाद.